tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हॅलो.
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 हा भैया, मी संभाजीनगरवरून बोलते.
हम्म बोला, काय नाव आपलं?
अं, गीता अविनाश घुले.
हा,
गीता अविनाश घुले.
गीता अविनाश घुले.
घुले.
घुले का?
हॅलो.
आवाज येतोय का तुम्हाला?
हो, येतोय येतोय.
गीता घुले का?
हो.
बर, बोला. संभाजीनगर मधून बोलताय?
हो.
बर, बोला काय?
तुमचीवाली मी युट्यूबला व्हिडिओ ऐकते ना, तुम्ही खूप लेडीजला मदत वगैरे करता, त्यासाठी संपर्क केला होता मी.
बर. हम्म.
तर आमची ना कलेक्शनची दुकान आहे सर कपड्याची.
हम्म.
तर एक वर्षापूर्वी काय झालं, आमच्या घरच्यांचं बायपासचं ऑपरेशन झालं होतं.
हम्म.
आजारी होते ते एक पाच सहा महिने.
हम्म.
तर तेव्हा थोडे लोकांचे व्याजाचे वगैरे पैसे झाले होते.
हम्म.
तर आमचं जे गाळा मालक आहे ना, तर त्यांना आम्ही काय म्हणतोय की मला थोडंसं एक सहा महिने द्या, एवढे लोकांचे पैसे काहींचे दिले काहींचे बाकी, एवढे दिल्यानंतर आम्ही शॉप खाली करतो.
हा.
तर त्यांना खाली करून पाहिजे, तर ते ऐकायलाच तयार नाही. आता स भैया, माझी एवढी मोठी दुकान, तीन एक लाखाचा माल आहे दुकानमध्ये.
हॅलो. दादा, आपल्याला आयफोन पाहिजे होतो सेकंडमध्ये.
हम्म.
हॅलो.
हम्म, बोला बोला ऐकतोय मी.
हा, तर तीन एक लाखाचा माल आहे दुकानमध्ये. आता एवढं शिफ्ट करणं एवढं सोपं नाहीये ना.
थर्टी छप्पन.
बरं ठीक आहे, ते बघून शिफ्ट पण करू, पण कसं आहे का सगळ्यांचे विचार सारखे राहत नाही. काही लोक जर तिथं आले एक दोघ जण, नाही आम्हाला आमचे पैसे पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही इथून दुकान हलवा, तर मग उगाच वादविवाद होतात.
हम्म.
याच्यासाठी आम्ही त्यांना थोडं पाच सहा महिने मागतोय फक्त.
हम्म.
तर ते ऐकायलाच तयार नाही लगेच.
काय ऐकायला तयार नाही?
की बुवा आम्हाला खाली करूनच पाहिजे बुवा आमचा शॉप. त्यांचा गाळा आहे ना, गाळा मालक.
मला एक तुम्ही स- समजून सांगा, काय विषय काय आहे, मला ते पण समजला नाही.
ऐकून घ्या, आमची दुकान आहे कपड्याची, बरोबर?
बर. बर.
हा, तर मग आहे ना, अं, यांचं बायपास झालं त्यावेळेस आम्ही दवाखान्याला याला त्याला पैसे घेतले होते लोकांकडून, थोडे व्याजाचे.
हम्म.
तर मग यांची ड्युटी वगैरे नव्हती, तर मग थोडं माझे, मी बँकेत पण जॉब करते आणि दुकान पण आहे.
हम्म. हम्म.
तर मग सगळं माझ्या याच्यावरती हो- अ?
हम्म.
तर सगळं माझ्या याच्यावरती होतं, तर मग थोडं आम्ही प्रॉब्लेम मध्ये आलो. तर गाळा मालकाचे काहीच पैसे नाही, त्यांचं पूर्ण रेग्युलर भाडं दिलेलं आहे आम्ही. हा. पण जे लोकांचे थोडे पैसे अंगावर, तर मग ते गाळा मालक काय म्हणतो की मला गाळा पाहिजे, तुम्ही गाळा खाली करून द्या. तर आम्ही त्यांना काय म्हणतो, एक पाच सहा महिने ते आम्हाला, आम्ही हे लोकांचं मिटवलं का मग आम्हाला तिथून कोणी म्हणणार नाही बा तुम्ही इथून सामान अं, चालवलं किंवा कुठं चालवलं वगैरे असं, तर मग वाद होणार नाही.
हम्म. हम्म. हं.
तर आम्हाला एवढे लोकांचे पैसे फिटस्तोवर आम्हाला एक पाच सहा महिने आव- वेळ द्या, तोपर्यंत आम्हाला इथं राहू द्या दुकान आमची, असं म्हणणं आहे.
हं.
बर.
तर ते मालक आहे ना ऐकायलाच तयार नाही. ते म्हणतो नाही मला काही माहिती नाही, आम्हाला माझ्या पाहुण्याला द्यायचं आहे. आणि तो सगळं खोटं बोलतो, त्याला कोणाला पाहुण्याला द्यायचं नाही, काहीच द्यायचं नाहीये. पण त्याला असं वाटतं यांच्यावर कर्ज झालं वगैरे म्हणून. पण त्याचा आम्ही एक रुपया पण ठेवलेला नाही भैया. त्याला तुम्ही विचारून पहा, सर्व वेळेच्या वेळी त्याला भाडं दिलेलं आहे आम्ही.
हं. हं.
पण ते खूप प्रेशर वाईज आणताय दोघं नवरा बायको, ऐकायलाच तयार नाही.
किती वर्षापासून तिथे अं, किती वर्षापासून तिथं कपड्याचे शॉप चालवताय तुम्ही?
अं, दोन वर्षापासून चालू आहे.
दोन वर्षापासून. संभाजीनगरमध्ये कुठे?
हो. अं, इथं वडगाव म्हणून बजाजनगर राहायला आम्ही सिडकोमध्ये आहे, पण इथं बजाजनगर मध्ये वडगाव म्हणून तिथं दुकान आहे.
हं. हं.
असा विषय.
महिन्याला अं, भाडं किती आहे?
अं, भाडं साडेचार हजार आहे.
साडेचार हजार रुपये मंथली का?
हो हो, मंथली.
अच्छा, ॲडव्हान्स किती दिले तिथं?
ॲडव्हान्स वगैरे नाही दिलेलं.
बर.
म्हणजे काय तिथं एवढं हे नाहीये ना, ॲडव्हान्स वगैरे नव्हतं घेतलेलं.
हं, हं.
पण महिन्याच्या महिन्याला रेग्युलर भाडं देईल. आता एवढं चालू महिन्याचंच भाडं राहिलेलं आहे फक्त.
चालू महिन्याच एक महिन्याचं राहिलेलं फक्त.
हो हो, म्हणजे आता हे जो चालू महिना आहे ना, ह्या चालू महिन्याचं राहिलेलं आहे फक्त.
दोन वर्षापासून तिथे चालवताय का तुम्ही?
हा, दोन वर्षापासून. थोडं फक्त माझ्याकडून एक दोन महिना असं मागं पुढं होत होतं, पण मी दोन दोन महिन्याला त्यांना हे करून पैसे दिलेले, त्यांचं काहीच राहिलेलं नाहीये. पण मग त्यांना असं वाटतं की का बरं हे करताय, लोकांवरून, लोकांच्या सांगण्यावरून हे करताय ते नुसते लोक.
हं. हं.
आणि इथं एक तर दुकान लोकांना सहन नाही होत ना भैया, माहिती का. आणि मी तिथं हळूहळू, कारण की आमचं सगळं दुकानवरती होतं, हे आजारी होते तेव्हा मी हळूहळू खूप मोठी दुकान वाढवून ठेवली.
हं, हं.
आता एवढी मोठी दुकान शिफ्ट करणं एवढं पण सोपं नाहीये ना, सगळंच बघायला लागतं ना त्याच्यात.
हं, हं.
तर मग त्यांना म्हणलं ठीक आहे, तुम्ही मला की गाळा तुमचा आहे, तुमचा पूर्ण अधिकार, मी खाली करते, पण मला एक थोडा वेळ द्या. एक पाच सहा महिन्यात आम्ही ज्यांचे पैसे त्यांचे नील करून टाकतो, त्यानंतर आम्हाला दुसरा शॉप बघून आम्ही तिथं शिफ्ट करून घेतो ना, असा विषय.
हं, हं.
तर ते काल मी एक दोघांना तुमच्या याच्यावर नंबर बघून, तुमचेच मित्र आहे वाटतं ते, त्यांना कॉल पण करायला लावला तर ते ऐकायलाच तयार नाहीये. मग त्याच्यात एक जण भैया बोलले, राठोड नाव होतं त्यांचं, तुम्ही सचिन भैयाच नंबर पाठवतो म्हणे, तुम्ही त्यांना बोला म्हणे.
हं, हं, हं.
म्हणून मग तुम्हाला कॉल केला.
एका महिन्याच्या भाड्यासाठी असं कोणी सतवतात का?
एक भाड्यासाठी नाही सत्वत ते.
हं.
तर पण त्यांना काय म्हणणं आहे की दुसरे लोक सांगता ना भाऊ यांच्यावर पैसे झाले, यांच्यावर कर्ज झालं, असं झालं तसं झालं. मग आता लोक कसे लोन द्यायला हे राहता ना. तर माझं म्हणणं काय, तुम्हाला तिथं कोणीतरी येणार आहे, ते पण तुम्हाला भाडं देणार आहे, आम्ही पण भाडं देणार आहे.
हं.
तुम्हाला वाटलं तर काही अपेक्षा असेल पाच एकशे रुपयाची वाढून, तर मी पाच हजार द्यायला तयार आहे, मी वाढून देते तुम्हाला, पण एक पाच सहा महिने राहू द्या असं. तर ते म्हणताय नाही माझा भाऊ रिटायर झाला, त्याला आम्हाला टाकायचं आहे, हे सगळं ते खोटं बोलताय. त्यांची म्हणजे खूप स्टँडर्ड फॅमिली आहे. त्यांचं भाऊ काय असं शाटशूट दुकानमध्ये काही ते असं काही टाकून आणि ते बसायसारखे लोक नाहीये ते, खूप हायफाय लोक आहे ते.
हं.
असं आता एवढे स्टँडर्ड लोक ते खरंच तिथं दुकान टाकून दुकानात बसेल का भैया? आणि एवढं पण काही म्हणजे असा एरिया नाही ना तो, म्हणजे थोडस गाव गावठी याच्यातच येतं ते थोडस असं.
म्हणजे जा- जाणून करायला तसं.
हो, जाणून बुजून ते पण लोकांचं ऐकून करता येते, बाकी काही नाही. आणि त्यांचे तीन शॉप आहे, मग तिन्ही शॉप मध्ये त्यांना जर पाहुण्याला द्यायचंय ना, तिथं माझ्या पहिलेचे काही दोघ जण, मग त्यांना ते एक तर पहिले मध्ये त्यांना पुरत नव्हतं, किराणा दुकान होती, चालत नव्हती त्यांची. तर मग त्यांचं ते मध्ये म्हणत होते आम्ही खाली करतो, नंतर दोनदा त्यांनी सांगितलं की नाही बाबा आम्ही नाही करत आहे, तरी त्यांना काही म्हणत नाही. एक मोबाईलचे दुकान आहे. मग आमचं फक्त ते काय करताय माहिती का, दुसऱ्याच ऐकून करताय की मला हे म्हणायचं.
हं.
मग माझं काय म्हणणं आहे, मी माझ्यावर ठीक आहे, आमच्यात जास्त काही नाही सर, फक्त दोन अडीच लाख रुपये आहे, तेवढे एका सहा महिन्यामध्ये आम्ही अं, सगळ्यांचे देऊन टाकणार आहे. मी टाकलेली आता लोनची फाईल पण टाकलेली आहे, तेवढी फाईल सँक्शन झाली का आम्ही ज्याचे त्याचे देऊन टाकणार आहे.
हं, हं, हं.
पण आता तोंडाने आपण किती सांगितलं भैया, कसं व्यवहाराची रीत असते ना, तोंडाने किती सांगितलं आमची फाईल होणार नंतर तुम्ही देतो, लोक ऐकता का? लोकांना विश्वास नाही येत ना त्या गोष्टीचा.
हं, हं.
तर म्हणून एक सहा महिन्यामध्ये आमचं पूर्ण क्लोज होऊन जातं. मग आम्ही ज्याचे त्याचे पैसे दिले मग आम्ही त्यांना ठीक आहे लागतो तर आम्ही दुसरीकडे घेऊन टाकू.
ऐकायला तयार नाहीत का?
हा, ते ऐकायलाच तयार नाही लगेच. खूप प्रेशर वाईज करताय, काल पण खूप बोलले दोघं पण, त्यामुळे खूप टेन्शन मध्ये होते. त्याच्यासाठी मग मी काल एक दोन तुमच्या ग्रुप मधल्यांनाच कॉल केला होता.
हं, हं.
असं विषय तर एक तुमच्याकडून जर सांगता येईल तर त्यांना म्हणा एक फक्त पाच सहा महिन्याची कालावधी द्या म्हणा त्यांना. वाटलंच एक बॉन्ड वरती लिहून घ्या म्हणा, जी तारीख त्याच तारखेला तुम्हाला गाळा खाली दिसेल. पण मला फक्त माझं सगळ्यात माझे दोन लेकराची शपथ घेऊन सांगते भैया, मला फक्त तोच प्रॉब्लेम माझा तिथून खाली करायचा की बाबा सगळ्यांचे विचार सारखे राहत नाही. एक दोन लेडीज त्याच्यामध्ये खूप कमी डोक्याच्या आहेत त्या, त्या जर आल्या तिथं नाही आमचे पैसे ठेव तरच तू सामान भर तरच, म्हणजे वादिवाद होत ना रो रोडवरती. आणि मला सगळ्यात जास्त पैसा प्यारा नाही, माझी इमेज प्यारी, मी खूप कमवलेली भैया ती. तर त्यामुळे आपण एवढं लोकांचे व्याजाचे पैसे दिले आणि थोड्यासाठी अं, उगाच वाद होतात तिथं, असं असा विषय.
हं, हं.
काय करता येईल भैया यात आपल्याला?
समोरच्या घर मालकाचं मालकाचं नाव काय त्या?
अर्जुन खिलारे.
अर्जुन खिलारे का?
हो.
अच्छा.
हं.
त्याचा नंबर द्या, बोलतो मी त्यांना. माझ्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करतो. थोडंसं साईड द्या म्हणतो तुम्हाला.
हो, एक अ, पाच सहा महिने बोला त्यांना, थोडं दोन तीन महिने जरी दिले ना आपल्याला तरी आमचं एक दोन महिन्यात ते फाईल तुम्हाला माहिती बँकेची कामं कशी राहत्या.
हं.
मी एच डी एफ सी मध्येच बँक ब्रँचला आहे.
हं, हं.
तर त्याच्यामधूनच फाईल काढते मी. थोडं सिबिल कॉल आहे पण घेता येते, त्यांना माहिती आहे असे प्रॉब्लेम चालू आहे ना. तर एक अडीच लाखाची फाईल टाकलेली तर दोन लाख तीस हजार पर्यंत सक्शन पण झाली ती.
हं.
तर एक एक दीड महिन्यामध्ये होऊन जातं आमचं. तर सरासरी आपण दोन महिने पकडायचे, मध्ये सुट्ट्या वगैरे येतात तर.
बरं बरं ठीक आहे. चार पाच महिन्याची साईड द्या म्हणून सांगा तुम्ही. ठीक आहे. सांगा नंबर.
हा, चार चार महिने हो तेच. वाटलंच तर त्यांना म्हणाय का बॉन्डवरती लिहून घ्या वाटलंच तर, की ह्या या तारखेला खाली पाहिजे तर तुम्हाला त्या तारखेला खालीच राहील. तुम्ही त्या तोपर्यंत काही बोलायचं नाही आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला बोलून देणार नाही, असं असं म्हणणं आहे माझं.
हं. चालतंय, नंबर द्या.
व्हॉट्सअप करू का तुम्हाला नंबर मी?
सांगा नंबर, सांगा नंबर.
बरं, एक मिनिट चालू. गेट वाजलं, कोण आलं बघ बरं दादा. अं, घ्या भैया. अं, चौऱ्याण्णव एकवीस
हां, चौऱ्याण्णव.
एकवीस अं, तीस चौऱ्याण्णव एक्केचाळीस.
हां. काय?
अं, चौऱ्याण्णव एकवीस तीस चौऱ्याण्णव एक्केचाळीस.
हां. अच्छा, नाव काय यांचं?
अं, अर्जुन खिलारे.
अर्जुन खिलारे. तुमचं नाव काय सांगितलं ओळखेल त्यांनी?
माझं का?
हां.
गीता घुले म्हणा.
अच्छा, चालू राहू द्या, बघतो मी.
हो हो.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, अर्जुन खिलारे बोलतोय का?
हां, बोला ना.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroup maharashtra.
हां, बोला ना.
अ, ते काय काय नाव म्हणलं त्यांचे नाव? एक मिनिट हं.
गीता घोले.
हा, गीता घुले, राईट राईट.
हां, बोला ना.
त्यांचा एक विषय होता का तुमचं दु- दुकान वगैरे तुमचं घ- घर भाड्याने घेतलं वाटतं ना दुकानसाठी?
बरं, मग?
अ, काहीतरी दोन तीन महिने साईड द्या म्हणून खूप नर्वस होऊन बोलतात. माझ्या अगोदर माझे मित्र पण तुम्हाला फोन केले होते, मला वेळ भेटला नव्हतं.
बरं बरं.
आता वेळ भेटला म्हणून फोन केला तुम्हाला. द्या ना थोडंसं त्यांना वेळ द्या, त्यांच्याकडून बाउंड वगैरे लिहून द्यायचं घ्यायचं असेल तर लिहून घ्या त्यांनी, असं बोलतात त्यांनी.
हां. नाही, बाउन्सर याचं काही सम आम्ही पाहुणे आहे ना हो ते जवळचे.
काय म्हणता साहेब?
एकदम जवळचे पाहुणे आहे, एकाच गावचे आहे आम्ही.
अच्छा अच्छा, मग गावच्या म्हणल्यावर ही गोष्ट बाहेर जाऊ नये, त्यांना सहकार्य करा, सहकार्य करा त्यांना.
<laughs> नाही, सहकार्य करतोय ना आम्ही, सहकार्य करत नाही.
तुम्हाला कुठे दादा खिलारे साहेब, तुम्हाला कुठे सांगा मदत लागली सांगा सांगा आवर्जून.
हां, बोला.
हा माझा नंबर पर्सनल नंबर आहे, कुठे मदत लागली सांगा, तुम्हाला पण मदत करू.
हां. हां.
त्यांना सहकार्य करा. हं?
मी काय म्हणतो, माझे भाऊ रिटायर झाले ना, त्याच्यामुळं दुसरं काय नाही, त्यांना दुसरीकडे कुठे घ्यावं माझं काय असतं.
हो हो. एक एक नाही नाही, दोन तीन महिने, एक दोन तीन महिने साईड द्या म्हणे फक्त, जास्त म्हणू नका. दोन तीन महिने साईड द्या म्हणे त्यांना. वाटल्यास तुम्ही वाटल्यास तुम्ही काय करा माहिती आहे का, त्यांच्याकडून बॉन्ड लिहून घ्या तुम्ही, असं वाटत असेल तर तुम्हाला.
अहो, दोन तीन महिन्याची. हां. अहो, बॉन्ड लिहायची गरजच नाही ना मला. माझे सगळे नातेवाईक आहे ना आम्ही सगळे.
हा. आणि मग त्यासाठी मग काही बोलायची पण गरज नाही ना एवढं.
हा, मग बोलायची का ते तुम्हाला तुम्हाला त्यांनी नंबर दिला, मी थोडं दिला तुम्हाला नंबर.
हा. हो ठीक आहे ठीक आहे, तेच तेच ते मी बोलतोय, मी पण तुम्हाला ते सांगतो ना.
<chuckles> मला काय म्हणायचं आहे, नंबर कोणी.
थोडं सहकार्य करा, सहकार्य करा, माणुसकी नाते सहकार्य करा तुमच्या.
अहो, सहकार्यच करतोय आम्ही, सहकार्याबद्दल आमचं ब- दुमत नाही आहे. त्यांनी दुसरीकडे घ्यावं तिथे आम्ही सहकार्यच करतोय, असं काही नाही.
हं, हं. बर बर बर.
त्यांना भेटतं बी असंही काही नाही ना, पण आमचे बंधू येऊ राहिले ते.
मी तुम्हाला तुमच्याकडे पाठवतो त्यांना. बोला जरा त्यांना, सहकार्य करा त्यांना.
हां.
हं?
काय म्हटले?
त्यांना तुमच्याकडे पाठवतो त्यांच्या मिस्टरांना आणि त्यांना.
हां.
सहकार्य करा त्यांना. हं?
हा, सहकार्य करू ना, सहकार्याची भावना आहे ना आपल्याकडे, सहकार्य नाही असं काही नाही.
करा सहकार्य त्यांना, थोडं साईड द्या त्यांना, सहकार्य करा.
हं, बरं बरं चालेल.
हा.